सात रस्ता परिसरातील मोदीखाना भागातील जक्कलमळा येथील प्रसिद्ध श्री दत्त मंदिरात दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या जयघोषात श्री गुरुदेव दत्त महाराज यांच्या जयंतीनिमित्त सात रस्ता परिसरातील मोदीखाना भागातील जक्कलमळा येथील प्रसिद्ध श्री दत्त मंदिरात दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. श्री दत्त मंदिरात अबालवृद्ध भाविकांची पहाटेपासूनच श्रींच्या दर्शनासाठी एकच मांदियाळी दिसून आली. मंदिरासमोर भाविकांच्या लांबच लांब रांगा दिसून आल्या. गर्भगाभाऱ्यातील श्रींची लोभस मूर्ती भाविकांचं लक्ष वेधून घेत होती. गाभाऱ्यातील प्रसन्नता आणि भाविकांची भक्ती यामध्ये सारा मंदिर परिसर न्हावून गेला होता. मंदिरात पुष्पहारांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. श्रींचं दर्शन घेण्यासाठी भक्तगण आसुसलेले होते. दरम्यान दर्शन घेतल्यानंतर भाविकांनी अभिषेक आणि प्रसादाचा लाभ घेतला. पहाटेपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात झाली होती. सायंकाळी दत्त मंदिरात पाळणा, गुलाल आणि महाआरती होऊन कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी सारं वातावरण प्रसन्नतेनं आणि भक्तिरसानं भारावून गेल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान पाळणा आणि गुलालाचा कार्यक्रम पार पडल्यानंतर महाआरती करण्यात आली.
ती होत हलके हलके जोजवा जोजवा जोजवा, त्रिमूर्ती सुंदर ध्यान सावळे माझ्या हृदयात.
आरती झाल्यानंतर भक्तगणांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यासाठी जय भवानी नवरात्र युवक तरुण मंडळ तसंच जयशंकर महाराज प्रतिष्ठानच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.